पतसंस्था झाल्या आता या बचत गटाच्या माध्यमातून 25 लाखांचा अपहार झाल्याचे समोर. Ahilyanagar मध्ये अनेक पतसंस्थेमधून अपहार झाल्याचे समोर आले. आता हे कमी की काय, आता थेट बचत गटाच्या माध्यमातून 25,20,000 रुपयांचा अपहार झाल्याची फिर्याद दाखल झाली आहे. या प्रकरणी रोहिणी नितीन जौंजाळ जगताप व वंदना सुरेश उकांडे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी विस्तार अधिकारी सारिका हराळ यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की श्रीगोंदा पंचायत समिती अंतर्गत उमेद अभियानाच्या कक्ष प्रमुखपदी बेलवंडी प्रभागासाठी रोहिणी बाळकृष्ण जगताप उर्फ रोहिणी नितीन जौंजाळ व वंदना सुरेश उकांडे यांची निवड झाली होती. 1 एप्रिल 2024 ते 1 एप्रिल 2025 दरम्यान बेलवंडी गटातील कल्पवृक्ष भागात संघास वेळोवेळी शासनाचा समुदाय गुंतवणूक निधी आला होता. ढोकराई आशीर्वाद ग्रामसंघ, शिरगाव बोडखा प्रेरणा ग्रामसंघ, मढेवडगाव कोहिनूर ग्रामसंघ, वांगदरी उत्कर्ष, बेलवंडी बुद्रुक ओम ग्रामसंघाच्या माध्यमातून 15,60,000 रुपये अनुवंदन एंटरप्राइजेस या शासनाशी निगडीत नसलेल्या खासगी संस्थेला नियमबाह्य पद्धतीने वितरण करण्यात आले. तसेच ढोकराई येथील गायत्री कृषी कन्या समृद्धी व सौभाग्य हे बचत गट तसेच वांगदरी येथील आराध्या, अहिल्या, ज्ञानेश्वरी, हिरकणी, रागिणी, स्वामिनी तसेच मढेवडगाव येथील गायत्री, सैनिक सखी, शिवतेज, सिद्धिविनायक व वीर अभिनंदन या महिला बचत गटांमधून प्रत्येकी 60,000 असे एकूण 9,60,000 रुपये अनुवंदन एंटरप्राइजेसला वितरित करण्यात आले. 5 महिला ग्रामसंघ व 16 महिला बचत गटांमधून धनादेशाद्वारे अनुवंदन एंटरप्राइजेसला नियमबाह्य पद्धतीने निधी वर्ग करण्यात आल्याचे समोर आले आहे, असेच फिर्यादीत म्हटले असून या घटनेने खळबळ उडाली आहे.